जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय गुणत्रय विभाग योग श्लोक चौथा सर्वयोनिषु कौंपते सम्भवन्त्याः तासां ब्रह्मा महद्योनिः अहं बीजप्रदः पिता गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह आ योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना या सर्व दृश्य देहांचे कारण प्रकृती आहे मी आधी सांगितल्याप्रमाणे सर्व आत्म्यांना त्यांच्या कर्मानुसार प्रकृती गर्भात ठेवणारा मी आहे अशा प्रकारे प्रकृती ही माता आहे आणि त्या मातेमध्ये म्हणजेच प्रकृती गर्भात आत्म्याचे बीज रोवणारा मीच आहे असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करतात की तेच पिता आहेत जे आत्म्याचे बीज मातेमध्ये ठेवतात म्हणजेच प्रकृतीमध्ये ठेवतात म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांनी रचलेल्या प्रकृती, प्रकृती आणि आत्मा यांच्या संयोगाने सर्व सृष्टी निर्माण होते हे समजून घेऊया श्रीकृष्ण परमात्मा हे आपले पिता आहे हे आपण समजून घेऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची प्राप्ती करण्याचे ध्येय ठेवूया फक्त श्रीमद नारायण यांचा आश्रय घेऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया सर्वयो निशुकौंते या मूर्तय संभवती या तासाम ब्रह्म महद्यो निही अहम बीज प्रदपिता श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सर्वयोनिषु कौंपतेया मूर्तय सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिः अहं बीजप्रदः पिता ॐ सर्वयोनिशुकौन्तेयामूर्तयः या सम्भवन्ति याः तासां ब्रह्ममहद्योनिः अहं बीजप्रदः पिता